मित्रांनो, स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील कविता आपण रसिकांसमोर क्रमशः सादर करतोय. याच मालिकेतली आणखी एक कविता मी तुमच्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे वेदना. वेदना डोळ्यातल्या तुझ्या, वेदना डोळ्यातल्या तुझ्या आता माझ्याच झाल्या. वेदना डोळ्यातल्या तुझ्या आता माझ्याच झाल्या. पाहुणी तुला कुणी दुखावले, पाहुणी तुला कुणी दुखावले, होती नयनांच्या कडा ओल्या. पाहुणी तुला कुणी दुखावले, होती नयनांच्या कडा ओल्या. आता सांगतो जगाला मी, भय म्हणी उरलेच नाही. आता सांगतो जगाला मी, भय आता उरलेच नाही. हात असा घट्ट मैत्रीचा आजवरी जगी कुणी धरलाच नाही. हात असा घट्ट मैत्रीचा आजवरी जगी कुणी धरलाच नाही. स्वप्न तुझ्या डोळ्यातली दिसती मलाही, स्वप्न तुझ्या डोळ्यातली दिसती मलाही, करील त्यांची पूर्ती सखे देतो तुला मी ग्वाही. करील त्यांची पूर्ती सखे देतो तुला मी ग्वाही. काटे वाटेतले आपल्या आता कुठेच दिसणार नाही. काटे वाटेतल्या आपल्या आता कुठेच दिसणार नाही. भोवतीला आता दुःख तुझ्या, भोवतीला भोवतीला आता दुःख तुझ्या मुळीच फिरणार नाही. भोवतीला दुःख तुझ्या आता मुळीच फिरणार नाही. धन्यवाद.